नमस्कार, सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मातंग समाजाचा उद्या मंत्रालयावर महाआक्रोश मोर्चा. शेकाप सोडून गेलेल्यांना मी महत्त्व देत नाही, जयंत पाटील यांचं वक्तव्य. आम्ही किती दिवस शांत राहायचं, मनोज जरांगेंचा सवाल. आणि दिवटे मारहाण प्रकरणात जातीपातीचं आणि धर्माचं राजकारण आणू नये, धनंजय मुंडे यांचं वक्तव्य. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. अनुसूचित जातींमधील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या दुर्बल घटकांना न्याय मिळावा यासाठी आरक्षणाचे अ ब क ड असे वर्गीकरण करावं या प्रमुख मागणीसाठी मातंग समाजाकडून उद्या मंत्रालयावर महाआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आले. या महाआक्रोश मोर्चाला लाखोंच्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन मातंग समाजातील सर्वपक्षीय व सर्व संघटनेच्या नेत्यांकडून पत्रकार परिषदेत करण्यात आले. सरकारनं लवकरात लवकर आरक्षणाचे उपवर्गीकरण करून न्याय द्यावा, अन्यथा आंदोलन अजून तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय.
गेल्या दीड दोन वर्षापासून सकल मातंग समाजाच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी एकत्र आलेलो आहोत. महाराष्ट्रामधल्या निळ्या संघटनेचे प्रमुख नेते मंडळी, सर्व राजकीय पक्षाचे सर्व नेते मंडळी, आजी माजी मंत्री, आजी माजी आमदार, सर्व नगरसेवक, आपले सर्व पक्ष संघटना बाजूला ठेवून केवळ मातंग म्हणून, समाज म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन गेल्या दीड वर्षापासून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुक्यावाईज, जिल्ह्यावाईज, वस्त्यावाईज आम्ही मिटिंगा घेऊन वीस तारखेला आमचा महामोर्चा ह्या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे, सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं की अ ब क ड प्रमाणे वर्गीकरण झालं पाहिजे आणि त्या राज्यांनी ते त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही राज्य सरकारला विनंती करण्यासाठी राज्य सरकारने लवकरात लवकर सुप्रीम कोर्टात दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करावी आणि जात गणना जी सुप्रीम कोर्टाने आपलं केंद्र सरकार निर्णय घेतलेला आहे, जात गणना पण ह्या देशामध्ये होणार आहे, तर जात गणनाचं पण आपण लवकर निर्णय घेऊन या ठिकाणी आम्हाला अ ब क ड प्रमाणे आमचं आरक्षण मिळावं ही आमची मागणी आहे.
शेकाप सोडून गेलेल्यांना त्याचं उत्तर जनतेनं दिलंय. शिवाय मी असल्या गोष्टींना महत्त्व देत नाही. बंडखोरी ही शेतकरी कामगार पक्षात पक्ष स्थापनेपासून सुरू आहे, त्यामुळे या गोष्टीत काही फरक पडत नाही, असा टोला जयंत पाटील यांनी लगावलाय. अलिबागच्या पेझारीमध्ये शेकापच्या मेळाव्यात ते बोलत होते. लाडकी बहीण योजना ही खोटी योजना आहे, कर्जमाफी सुद्धा या सरकारनं केली नाही, याचा जाब विचारून भविष्यात आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, असा इशारा शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांनी सरकारला दिलाय.
करत नाही. त्याचं उत्तर लोकांनी दिलेली आहे, मी त्याला काही महत्त्व देत नाही. बंडखोरी हे पक्षामध्ये स्थापनेपासून सुरू आहे, त्याच्यामध्ये काय फरक नाही. पण मला वाटतं आज माझ्या खारेपाटाने आणि या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा प्रतिसाद दिला, हे त्यांना चोख उत्तर या ठिकाणी आहे असं मला वाटतं.
भाई, तुम्ही भाषणात बोललात लाडकी बहीण योजना जी फेल ठरते, त्याच्यावर काय बोलाल?
लाडकी बहीण फेल होणार होती, ती खोटी योजना आहे. आज पण ते खोटं बोलतात. लाडकी बहीण बहीणच्या प्रोव्हिजन करत नाही. किती प्रोव्हिजन जर त्यांना ठेवायची असती तर बजेटमध्ये तरतूद करायला पाहिजे होती, ती तरतूद अपुरी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हे फसवं सगळं. लाडकी बहीण नाही, कर्जमाफी पण केली नाही. कर्जमाफी आम्हाला दाखवली तुम्ही टीव्हीवर की पुढल्या निवडणुका झाल्याबरोबर शपथ घेतल्याबरोबर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, ते पण त्यांनी केलेलं नाही. याचा जाब आम्ही रस्त्यावर येऊन आम्ही त्यांना विचारणार आहोत आणि मग रस्ते पण बंद करण्याचा आम्हाला जे सत्ताधारी आहेत त्यांच्यासाठी करावा लागेल असं मला वाटतं.
सत्तेच्या जोरावर गुंडांनी आमच्या पोरांवर हल्ले करायचे आणि आम्ही नुसत्या भेटी देत राहायचं का? बीड जिल्ह्यात मारहाणीच्या घटना वारंवार घडत असताना सरकारकडून काहीच केलं जात नाही, मग आम्ही तरी शांत किती दिवस राहायचं, असा सवाल मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी उपस्थित केलाय. शिवराज दिवटे हा मारहाणीत गंभीर जखमी झालेला असताना रुग्णालय प्रशासन मात्र त्याला फक्त मुक्का मार लागल्याचं सांगत आहे, असं जरांगे यांनी सांगितलंय. गुंडांचा माज उतरवावाच लागेल, त्यासाठी मी पुढाकार घेणार, यापुढे बोलणार कमी आणि करणार जास्त, अशा शब्दात मनोज जरांगे यांनी इशारा दिलाय.
आणि आता मराठा समाजाला एक माझी विनंती आहे आपल्या सगळ्या चॅनलच्या बाबा किती दिवस भेटायला येतात असं मारल्यावर?
थोडा माईक खाली घे,
मी हे प्रकरण आता गांभीर्याने घेतो. मीडियाच्या बांधवाच्या साक्षीनं राज्यातल्या मुख्यमंत्री फडणवीसांना, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि शिंदे साहेबांनाही सांगतो, पालकमंत्री म्हणून अजितदादांना दुसऱ्यांदा सांगतो, मी हे प्रकरण आता गांभीर्याने घेतलं. आम्हाला असं वाटलं होतं की हे धडा घेतील आणि सुधरतील, पण हे काय सुधरायचा अंदाज दिसत नाही. ही गुंडाची टोळी, हिचा नायनाट आम्हाला करावा लागणार आहे. आणि मी मराठा समाजाला जाहीरपणे सांगतो, आता आपले लेकरं जर असे मारून टाकणार असले तर भेटायचे किती दिवस? ही उंदराचा सुळसुळाट कायम संपावा लागणार आहे आता. त्याच्यासाठी शंभर ते दोनशेच्या आसपास प्रतिष्ठित राजकीय लोक आहेत आमचे, काही काही सामाजिक आहेत, यांच्याशी बीड जिल्ह्यातल्या लोकांशी मी चर्चा करणार. त्याचं कारण असं आहे.
बीड जिल्हा आणि त्यातही प्रामुख्यानं परळी शहरात कायमच खून, मारहाण अशा घटना घडत आहेत. आता नुकतीच परळीत एका तरुणाला टोळक्याकडून अमानुष मारहाण करण्यात आली. दरम्यान माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीडित शिवराज दिवटे याची भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. दिवटे हे आमच्या कुटुंबातील असल्यासारखे आहेत, त्यामुळे या प्रकरणाला जातीचं किंवा धर्माचं स्वरूप देऊ नये, असं धनंजय मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
नुकतंच आपण भाऊ आता शिवराज दिवटेकडे आलेला आहे, पाहणी केलेली आहे. काय?
संदीपान दिवटे आणि सुरेश दिवटे हे लिंबुट्यामध्ये आमच्या कुटुंबातले सदस्य असल्यासारखे. हे कुठल्या कारणाने भांडण झालं आणि सूरजला मारायला कोण कोण होते याचा तपास पोलिसांनी बऱ्यापैकी केलेला आहे. आणि माझ्या माहितीने काल पोलीस अधीक्षकांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की याच्यात कसल्याही प्रकारचं जातीपातीचं आणि धर्माचं या कारणामुळं भांडण झालेलं नाही. आता त्याचं नेमकं कारण काय तर काही दिवसात पोलीस या ठिकाणी नक्की सांगतील.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्यातील तीनशे अठ्ठावीस मुस्लिम भाविक हज यात्रेसाठी रवाना झालेत. शहरातील हजरत बिलाल मस्जिद येथे हज यात्रेला जाणाऱ्या भाविकांचा निरोप समारंभ पार पडलाय. यावेळी हज यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांना त्यांच्या यात्रेसाठी शुभेच्छा देण्यात आल्यात. यावेळी हज यात्रेला जाणाऱ्या भाविकांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवाना झालेल्या सर्व भाविकांचे लसीकरण जिल्हा आरोग्य विभागाकडून करण्यात आलं असून सर्व हज यात्रेकरूंच्या विविध वैद्यकीय तपासण्याही आरोग्य विभागाकडून करण्यात आल्यात.
हज कमिटी जालन्याच्या माध्यमातून या ठिकाणी प्रतिवर्षी जी हजला जाणारी मंडळी आहे, यांच्या स्वागतासाठी मी कायम या ठिकाणी हजर राहत आलेलो आहे. खरं तर या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या संदर्भाने बोलायचं झालं तर हज करणं हे स्वर्ग प्राप्त करण्यासारखं आहे. ज्याला कोणाला अल्लाह तालाचा हुकूम आला त्यालाच ही हज यात्रा या ठिकाणी होते आणि तो नशीबवान मानला जातो. जे जे हज यात्री किंवा ज्यांचा नंबर या ठिकाणी लागला त्या सर्व हज यात्रेकरूंचं मी माझ्या वतीनं मनापासून स्वागत करतो.
रायगडच्या महाड शहरात मंत्री भरत गोगावलेंच्या उपस्थितीत तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. या रॅलीत शिवसैनिक आणि सेवानिवृत्त सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते सेवानिवृत्त सैनिकांचा सत्कार करण्यात आलाय. भारतीय संरक्षण दलाचा विजय असो, जय जवान जय किसान, भारत माता की जय अशा घोषणा देत तिरंगा रॅलीला सुरुवात झाली आहे.
ज्या भारताच्या नौजवानांनी, सैनिकांनी जे सिंदूर यात्रा, म्हणजे जे सिंदूर ऑपरेशन हे सफळ केलं आणि त्या निमित्ताने आज संपूर्ण देशामध्ये ही तिरंगा रॅली निघ निघालेली आहे. त्यामध्ये आम्हीही रायगडमधून महाडला आज आपण ही तिरंगा रॅली काढलेली आहे की त्यांना समर्थन देण्यासाठी, पंतप्रधान आणि देशाचे सैनिक यांना समर्थन देण्यासाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आज आम्ही सर्व उत्स्फूर्तपणे आज या तिरंगा रॅलीमध्ये सर्व जाती धर्माची लोक आम्ही समाविष्ट झालो.
छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्याचे एकूण भौगोलिक क्षेत्र बेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव हेक्टर असून त्यापैकी बेचाळीस हजार चारशे तेरा हेक्टर क्षेत्र सिंचन योग्य आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामासाठी बेचाळीस हजार एकशे सत्तर हेक्टर क्षेत्रावर पेरणीचे कृषी विभागाकडून नियोजन करण्यात आले. यामुळे तालुक्यात पेरणीपूर्व मशागतीच्या कामांनाही वेग आलेला आहे. तालुक्यात खरीप पेरणीपूर्व मशागतीचे कामे सध्या सुरू असून शेतकरी तयारीला लागले आहेत. यंदाही कपाशी पिकाकडे शेतकऱ्यांचा मोठा कल दिसून येत आहे. याशिवाय सोयाबीन, तूर, संकरित कापूस, मका, मूग, उडीद अशी पिके घेतली जाणार आहेत. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जे सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यात आता आगामी महापालिका निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. या पार्श्वभूमीवर अमरावतीमध्ये राजकीय हालचालींनाही वेग आलाय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संजय खोडके यांनी रवी राणा आणि नवनीत राणा यांच्यावर निशाणा साधलाय. अमरावतीत आमदार रवी राणा यांचा पक्ष सोबत असेल तर आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवणार, त्यांच्यासोबत आमचा ताळमेळ बसूच शकत नाही, असं आमदार संजय खोडके यांनी अमरावतीत पत्रकार परिषदेत सांगितलंय. तसंच राणा सोबत असतील तर आम्ही भाजपसोबत युतीच करणार नाही, असं देखील संजय खोडके म्हणाले.
ते जरी म्हणत असेल एक वेगळं लढू, तर आमची महायुती जी आहे, महायुतीमध्ये बीजेपी सोबत आमचा ताळमेळ होऊ शकते, परंतु त्यांच्यासोबत जे आहे त्यांच्यासोबत आमचा ताळमेळच होऊ शकत नाही. त्यामुळे युती व्हायचा प्रश्नच नाही आहे. तुम्ही समजून घ्या, त्याच्यासोबत दुसरा जो पक्ष त्यांचा आहे त्यांची युती राहणार आहे. भारतीय जनता पार्टीचे जे अध्यक्ष झाले त्यांच्या अध्यक्षासोबत एक छोटा पक्ष पुन्हा आहे त्यांचा बडनेराचा, बरोबर आहे, तो त्यांच्या युतीमध्ये राहणार आहे. तो पक्ष त्यांच्या युतीमध्ये आहे तर आम्ही युतीमध्ये नाहीच आहे. दोनशे टक्के आम्ही स्वतंत्र लढणार आहे. तो जर त्यांच्यासोबत असेल तर आमची ताळमेळ व्हायचा प्रश्नच नाही.
छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरातील रामराई या गावात राहणाऱ्या दिगंबर वाघमारे या शेतकऱ्याच्या घरावर काल मध्यरात्री सशस्त्र दरोडेखोरांनी दरोडा टाकलाय. शेतकरी कुटुंबियांना बेदम मारहाण करत त्यांच्याजवळील सोन्याचे दागिने लुबाडून दरोडेखोरांनी पोबारा केलाय. या घटनेमुळे वाळूज परिसरातील नागरिकांमध्ये मोठं दहशतीचं आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वाळूज पोलिसांकडून घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
सांगा. काय नाव तुमचं वालं?
दिगंबर धोंडीराम वाघमारे.
काय झाली घटना रात्रीची?
रात्री चोरानं आम्हाला मारलं.
किती लोक होते?
कमीत कमी आठ नऊ लोक होते ते.
अच्छा अच्छा. काय घटनाक्रम कसा आहे?
घटनाक्रम म्हणजे लघुशंकेला सुनबाई बाहेर आली, तिला मा मारहाण करायला लागली म्हणून मी बाहेर आलो.
हं,
जर मला बी मी आमची आई ते आमची मिसेस म्हणली मारहाण करू नका, तुम्हाला काय लागेल ते न्या.
हं,
हां, तर ते तसे आल्यावर मग त्यांनी मला बी तिनं तिला काढून गळ्यातलं स आज मिसेसनं आणि माझ्या डोक्यावर काठी टाकली.
हं, हं. अच्छा.
हां, मला दोन चार रट्टे मारली. मग मी आरडलो ओरडलो, तोपर्यंत गावातले सगळे जमा झाले.
हं, हं, हं,
मुलगा बी गावात पळत गेला, त्यांनी गावात सांगितलं.
हं.
सध्या सोशल मीडियावर मारहाण करतानाचे व्हिडिओ व्हायरल करण्याचे प्रकार वाढत आहेत. समाजात दहशत निर्माण करणाऱ्या या प्रकारांवर आळा बसणं गरजेचं आहे. याच पार्श्वभूमीवर जय भगवान महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब सानप यांनी ठाम भूमिका घेतली आहे. सानप यांनी स्पष्टपणे सांगितलंय की ज्या पद्धतीनं मारहाण करून त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहे ते अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे समाजात चुकीचा संदेश पसरतो आणि कायद्याचा धाकही संपतो. त्यामुळे अशा प्रकारांवर कुठेतरी मकोका लागलाच पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे.
महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने अमानुष मारहाण केली जाते आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात मारहाण करून त्याचे व्हिडिओ व्हायरल केले जातात, खऱ्या अर्थाने शंभर टक्के चुकीचं आहे. माझं राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना विनंती आहे, जर तुम्हाला या महाराष्ट्रातली गुन्हे गुन्हेगारी संपवायची असेल, ज्या पद्धतीने त्या माणसाला, त्या व्यक्तीला मारहाण केली जाते आणि मारहाण करून त्याचा व्हिडिओ व्हायरल केला जातो, अशा शेकडो व्हिडिओ या महाराष्ट्रामध्ये व्हायरल झालेली आहेत. हे किती दिवस तुम्ही बघणार आहे आणि किती दिवस काय साधी चॅप्टर करतात, गुन्ह्यात काहीतरी झालं की आपल्याला की चार दिवसात बेल होते. माझी राज्याच्या गृहमंत्र्यांना विनंती आहे, जर तुम्हाला या महाराष्ट्रातली गुन्हेगारी संपवायची असेल तर ज्या पद्धतीने त्या माणसाला मारहाण केली जाते, ज्यांनी व्हिडिओ व्हायरल केला जातो, त्याच्यावर तात्काळ एम पी डी झाली पाहिजे, नाही तर मोकोका लागला पाहिजे.
मात्र तुम्ही आज बघितलं असेल की एका घंट्यात दोन व्हिडिओ व्हायरल झाले.
या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.